ओम गं गणपतये नमः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ध्यानमूलं गुरुर्मूर्ती पूजामूलं गुरुपदं मंत्रमूलं गुरुर्वाक्यं मोक्षमूलं गुरुकृपा. अखंडमंडलाकारं व्याप्तं येन चराचरं तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. मी आज तुम्हाला एक तुकाराम गाथेतील अभंग सांगणार आहे. बहुतांच्या मते गोवा होऊ जीवा नेदावी. अभंग क्रमांक आहे 2893. याच्यावर मी तुम्हाला एक दृष्टांत सांगणार आहे. एक जावई बापू आपल्या पत्नीस आणण्यासाठी सासूरवाडीला निघाले होते. तर नवीन नवीन लग्न झालं होतं आणि मग तो सासूरवाडीला पत्नीला आणायला चालला होता. मग त्याला वाटलं पहिल्यांदाच जर आपण सासूरवाडीला चाललेलो आहे तर एखाद्या वडीलधाऱ्या माणसाचा सल्ला घेऊ की सासूरवाडीला पहिल्यांदा कशा पद्धतीने जायला पाहिजे. म्हणून तो वडीलधाऱ्या माणसांकडे सल्ला मागण्यासाठी गेला. तर वडीलधाऱ्या माणसांनी चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर त्यांना कळाले की याचं नवीन लग्न झालेलं आहे आणि याला आपल्या पत्नीला घेण्यासाठी सासूरवाडीला जायचे. तर त्याचा प्रश्न होता की सासूरवाडीला सुरुवातीला कसं जायचं, कशा पद्धतीने जायचं. मग वडीलधाऱ्या माणसाने सांगितलं, अरे तुझं नवीन लग्न झालेलं आहे ना, मग तू जरा लवून भजून जा. हा सल्ला वडीलधाऱ्या माणसाने त्या जावयाला दिला. मग यांनी लवून भजून जा म्हणजे त्याचा म्हणण्याचा अर्थ असा होता की थोडं सहनशीलतेने जा. पण यांनी त्याचा अर्थ काय घेतला, लवून भजून जा म्हणजे वाकून जा असा त्याने अर्थ घेतला, म्हणजे वाकून जायचं असा अर्थ घेतला त्याने. मग तो सासूरवाडीला जाण्यासाठी निघाला आणि निघाला असताना त्याला वाटेमध्ये शेत लागलं. ज्वारीचे सुगीचे दिवस चालू होते आणि शेतामध्ये ज्वारी वाढलेली होती आणि हा त्या शेतातून, ज्वारीच्या शेतातून वाकून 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 असा चालला. तर वाकून चालल्यानंतर ते पाहिलं कोणी, राखणदारांनी. आणि नेमकं त्या दिवशी काय झालं होतं रात्री की ज्वारीचे कणसं खुडून चोरांनी चोरून नेले होते. आणि हा चालला होता ज्वारीच्या शेतातून वाकत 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 चालला होता आणि ते पाहिले राखणदारांनी. मग राखणदाराला वाटलं की हा चोर आहे आणि हा ज्वारीचे कणसं खुडायला आलेला दिसतोय, म्हणून त्याने त्या जावई बापूला खूप मारलं.
मग त्या जावई बापूलाच समजाना, अरे हे राखणदार आपल्याला का मारू राहिले, आपण तर काही केलं नाही, ज्वारीचे कणस खुडले नाही, मग हे आपल्याला मारता का? म्हणून तो प्रश्न विचारू लागला, तुम्ही मला मारता का? तो म्हणे, अरे तू ज्वारीचे कणस खुडायला आला ना? तो म्हणतो, अहो नाही हो, मी ज्वारीचे कणस खुडायला नाही आलो, मी माझ्या पत्नीला आणण्यासाठी सासूरवाडीला चाललो. अरे म्हणे सासूरवाडीला चाललाय आणि मग असं कोणी वाकून जात असतं का? मग तो जावई बापू म्हणतो, मग सासूरवाडीला कसं जायचं? तो म्हणतो, असं कर, हे ज्वारीच्या कणसातून चाललाय ना तू, तर पक्षी ज्वारीचे दाणे खायला येतात, म्हणून तू असं कर, हा हू हा हू हा हू असा आवाज करत चाल ना तू, म्हणजे ज्वारीच्या शेतातून जाताना पक्षी सुद्धा घाबरतील, ज्वारीचे कणसातील दाणे सुद्धा खाणार नाही आणि आमचं पण काम होईल. त्यामुळे तू काय कर, हा हू हा हू हा हू असं करत चाल. मग त्या जावईला ते पटलं, त्यांचं म्हणणं पटलं. मग तो जावई बापू आवाज करत चालला, हा हू हा हू असा आवाज करत तो शेतातून निघाला. पण नेमकं काय झालं, तो पुढं गेल्यानंतर तिथे एक पारधी होता आणि त्या पारध्याने हरिण पकडण्यासाठी जाळं लावलेलं होतं. हरिण पकडण्यासाठी जाळं लावलेलं होतं. त्यात एक हरिण अडकलेलं होतं आणि दुसरं अडकण्याच्या बेतात होतं. तर हा इथून निघाला तर काय म्हणतो, हा हू हा हू, आणि याच्या आवाजामुळे ते हरिण पळून गेलं आणि ते हरिण शिकार झालं नाही म्हणून पळून गेलं. तर पारध्याला खूप राग आला, म्हणून पारध्याने जे जावई बापूला हाणलं, काय सांगता तुम्ही, ते जे जावई बापूला हाणलं आणि मग तो जावई बापू म्हणतो, अरे तुम्ही मला मारता का? तो म्हणे, अरे तुझ्यामुळे माझी शिकार पळून गेली, एक हरिण अडकलं आणि दुसरं हरिण अडकायचं होतं तर ते हरिण पळून गेलं, म्हणून मी तुला मारतोय आणि तू काय करतोय हा हू हा हू. तो म्हणतो, अहो नाही हो, मी हा हू त्याच्यासाठी नाही करत, मला मागच्यानी सल्ला दिला, तू हा हू करत आहे ना सासूरवाडीला जा, म्हणून मी चाललोय सासूरवाडीला हा हू हा हू करत. तो म्हणे, अरे हा हू करू नको. म्हणे मग काय करायचं? म्हणे तू असं म्हण, एक फसलं दुसरं का फसाना, एक फसलं दुसरं का फसाना. म्हणे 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 त्यांनी काय होईल? तो म्हणे, अरे त्याने असं होईल, तू जर म्हणला ना एक फसलं दुसरं का फसना, तर दुसरं हरिण सुद्धा माझ्या जाळ्यात येईल आणि माझी शिकार पूर्ण होईल. बर, मग जावई बापूला ते म्हणणं पारध्याचं पटलं आणि जावई बापूंनी सुरुवात केली म्हणायला, एक फसलं दुसरं का फसाना, एक फसलं दुसरं का फसाना. आणि नेमकं हा पुढे गेल्यावर तिथे ना एक मोटरसायकलवाला चिखलातून गाडी काढण्याचा प्रयत्न करत होता आणि त्या मोटरसायकलचं एक चाक त्या चिखलात गुंतलेलं होतं आणि दुसरं चाक थोडंसं मोकळं होतं. मग हा म्हणतो काय तिथं जाऊन, एक फसलं दुसरं का फसना, एक फसलं दुसरं का फसना. त्या मोटरसायकलवाल्याला वाटलं एक चाक गाळात फसलंय त्यांनीच मी परेशान झालोय आणि हा म्हणतो एक फसलं दुसरं का फसाना, एक फसलं दुसरं का फसाना. मग त्या मोटरसायकलवाल्यांनी जे धुतलं त्या जावायला, इतका मारला त्या जावायला. आणि मग त्याला म्हणतो कसा, अरे असं म्हणू नये, एक फसलं दुसरं का फसाना. मग तो म्हणतो अरे असं म्हणायचं की एक निघालं दुसरं का निघाना, एक निघालं दुसरं का निघाना. तो म्हणे बरं ठीक आहे, तुम्ही जसं म्हणता त्याप्रमाणे मी म्हणतो, एक निघलं दुसरं का निघाना. आणि नेमकं तो जावई बापू असा पुढे गेला तर तिथं एका श्रीमंताचा मृत्यू झालेला होता आणि ते श्रीमंताचं प्रेत निघालेलं होतं. हा म्हणतो एक निघालं दुसरं का निघाना, एक निघालं दुसरं का निघाना, एक निघालं दुसरं का निघाना. मग लोक म्हणे अरे इथे इथं श्रीमंत माणसाचा मृत्यू झाला, आम्ही त्याचं प्रेत बाहेर काढतोय आणि हा काय म्हणतोय एक निघालं दुसरं का निघाना, म्हणजे आम्हाला झाले दुःख आणि याला झालाय आनंद. म्हणून त्या तिथे त्यांनी त्या जावई बापूला खूप मारलं. सर्व लोक म्हणाले की अरे आता असं म्हणत जा, लय वाईट झालं, लय वाईट झालं. मग तो असंच म्हणू लागला, लय वाईट झालं, लय वाईट झालं. आणि तो थोडासा अंतर पुढे चालून गेल्यानंतर तेथे एका राजाला मुलगा झाला होता, म्हणून ते हत्तीवरून साखर वाटप करत होते. आणि हा जातो तिथं काय म्हणतो, लय वाईट झालं, लय वाईट झालं. लोक म्हणे अरे राजाला मुलगा झाला, आम्हाला आनंद झाला आणि हा म्हणतो लय वाईट झालं, लय वाईट झालं. म्हणून त्याला तिथं सुद्धा लोकांनी खूप मारलं. मग तो पुढे गेल्यानंतर काय होतं, तो म्हणतो की अरे असं म्हणू नये. मग काय म्हणायचं, तो अरे लय आनंद झाला, लय आनंद झाला असं म्हणायचं. थोडंसं पुढे चालून गेल्यानंतर तिथे एका माणसाची झोपडी आगीत पेटलेली होती. मग हा म्हणतो लय आनंद झाला, लय आनंद झाला. तिथं सुद्धा लोकांनी याला खूप मार मार मारलं. मग जावई बापू सासूरवाडीला न जाता परत निघून येतात. दृष्टांत संपला. आता आपल्याला पाहायचं काय आहे, याचं तात्पर्य काय आहे? तर याचं तात्पर्य असं आहे की तो जावई रूपी साधक मुक्तीरूपी पत्नीला आणण्यासाठी निघाला होता, पण अनेकांचे शास्त्रांचे मतांचे शास्त्रकारांचे अनेक मत ऐकल्यामुळे मुक्ती तर मिळाली नाहीच, पण त्याला अनेक दुःख सोसावे लागले. म्हणून महाराज म्हणतात तुम्हाला मुक्ती पाहिजे ना, तर मग एक करा, नामस्मरण करा. तर नामस्मरण कसं करायचं? ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम. तुका म्हणे नामापाशी चारी मुक्ती, ऐसे बहुता ग्रंथी बोलियेले. तुकाराम गाथा अभंग क्रमांक 1188. हा झाला आपल्याला दृष्टांत. दृष्टांत काय होता परत ऐका.
तो जावई रुपी साधक मुक्तीरूपी पत्नी आणण्यासाठी निघाला होता, परंतु अनेक शास्त्रकारांचे मते त्याने ऐकले म्हणून त्याला मुक्ती मिळाली नाही, उलट पदरात दुःख पडले. हा झाला सिद्धांत. आता दृष्टांत नंबर 2. प्रारब्ध काही न पालटे सोसे, तृष्णेचे हे पिसे वाया विन. तुकाराम गाथा अध्याय अभंग क्रमांक 543. एक शेतकरी आपल्या शेतात पुष्कळ कष्ट करायचा, पण नेमकं काय झालं, त्यांनी खूप कष्ट केले तरी त्याला काही फळं व्यवस्थित मिळत नव्हते आणि त्यामुळे तो वैतागला. आणि ते वैतागल्यामुळे त्यांनी काय केलं, तो असा गावामध्ये फिरायला गेला, सर्वे करायला गेला. म्हणजे आपल्याला आता काहीतरी शेती धंदा जमत नाही, आपण आता दुसरा धंदा शोधायला पाहिजे, दुसरा धंदा करायला पाहिजे. म्हणून तो सर्वे करण्यासाठी गावात फिरायला गेला. तर तो गावात गेल्यानंतर झालं काय की तेथे गावात त्याला एक मासे विकणारा भेटला आणि मासे विकणारा भेटला तर त्याच्याजवळ मोठमोठाले मासे होते. मग त्या शेतकऱ्यांनी त्या मासे विकणाऱ्याला विचारलं, का रे म्हणे, तू एक मासा कितीला विकतो हा? तो म्हणे एक मासा 100 रुपयाला विकतो मी. तो म्हणे अरे वा, मग दिवसातून किती मासे विकतो? तो म्हणतो 10-20 जरी मासे विकले तरी माझं भागतं म्हणे, कमी जरी विकले तरी मला थोडाफार पोटापुरतं मिळतं म्हणे. तो म्हणे मग शेतकऱ्यांनी विचार केला, नाही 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 म्हणे, आपल्याला हाच धंदा करायला पाहिजे म्हणे. म्हणून त्या शेतकऱ्यांनी मासे पकडण्याचा धंदा चालू केला. गेला तळ्यावर आणि मासे पकडायला लागला. मासे पकडायला लागला तर काय झाले, शेतकऱ्याला मिळायला लागले एवढाले एवढाले मासे, छोटाले मासे. मग आता धंदा त्यांनी जरी बदलला पण प्रारब्ध थोडीच बदलते. म्हणजे शेतकऱ्यांनी शेती धंदा सोडून दिला, मासे पकडायचा धंदा चालू केला, पण प्रारब्धच ना, जिथं जाल तिथं प्रारब्ध मागं येते. मग तो म्हणतो काय, अब मैं क्या करू, खेत में गया तो लांगा लूंगा, मच्छी पकडने को गया तो झांगा झुंगा. तिथूनही तो वैतागला आणि परत गावामध्ये निघून गेला. गावात निघून गेला तर तिथं रात्रीचं 9 ते 11 कीर्तन चालू होतं. तो कीर्तनात जाऊन बसला. तो कीर्तनात जाऊन बसला आणि कीर्तनात जाऊन बसला, कीर्तन ऐकलं तर त्याला वैराग्यच प्राप्त झालं. वैराग्य प्राप्त झाल्यानंतर तो काय म्हणतो, नाही नाही नाही, आता आपल्याला कीर्तनच करायचं, बाकीचा संसार सोडून द्यायचा. आणि कीर्तनात पण पैसे मिळतात, मग त्याला असं माइंडसेट झालेला होता त्याचा. मग तो म्हणतो आता आजपासून कीर्तन करायचं, असं त्याने विचार मनात आणला. आणि रात्रीच्या वेळेस तो एका झाडाखाली तपश्चर्याला जाऊन बसला. भगवे कपडे घातले आणि तपश्चर्याला जाऊन तो झाडाखाली बसला. पण नेमकं त्या रात्री काय झालेलं होतं, राजाच्या घरी चोरी झालेली होती. राजाच्या घरी चोरी झालेली होती आणि म्हणून तो राजाचे दूत सैनिक वेश बदलून चोराला शोधत होते आणि नेमकं तिने याला पाहिलं. कोणाला? त्या साधूला. म्हणजे तो शेतकरी होता ना पहिला, तो साधू झाला भगवे कपडे घालून, त्याला पाहिलं की हा तपश्चर्या करतो. मग त्यांनी त्या शेतकऱ्याला विचारलं, म्हणजे त्या साधूला विचारलं, काय महाराज दिवसा डोळे झाकून बसता आणि रात्रीच्या चोऱ्या करून हिंडता, असं म्हणले. आणि त्याला जे धरलं, जे झाडाला उलटं टांगलं आणि इतकं मार मार मारलं, तो म्हणतो अरे अब मैं क्या करू, खेत में गया तो झांगा झुंगा, मच्छी पकडने को गया तो मच्छी पकड़ने को गया तो झांगा झुंगा, खेत में गया तो लांगा लुंगा, साधू बन गया तो उलटा टांगा. म्हणजे हा दृष्टांत इथे संपला. पण याचं तात्पर्य सांगतो तुम्हाला. त्या शेतकऱ्याने जरी शेती सोडून दुसरा धंदा केला, म्हणजे मासे पकडण्याचा धंदा केला किंवा साधू बनण्याचा धंदा केला, तरी त्याचं प्रारब्ध बदललेलं नव्हतं. म्हणजे काही लोकांचं असंच असतं, ते एका ठिकाणी एक बिझनेस करतच नाही, एक धंदा करतच नाही. आज शेतीचा धंदा करतील तो उद्या मासे पकडण्याचा धंदा करतील, परवा म्हणतील आम्हाला कीर्तनाचा धंदा करायचा किंवा काहीतरी करायचं. म्हणजे ते सारखे धंदे बदलत राहतात, पण त्यांचं प्रारब्ध त्यांच्या मागं असतं, त्यांना पैसेच मिळत नाही, असं होतं. म्हणून प्रारब्ध जर बदलायचं असेल ना तर देवाचे नामस्मरण करा, गुरूंनी दिलेल्या मंत्राचे जप करा, म्हणजे तुमच्यामध्ये आध्यात्मिक शक्ती येईल आणि तुमचे प्रारब्ध बदलेल. हरिओम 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 हरिओम.